नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. बातमी येते थेट कोकणातून. नारायण राणे यांना सर्वात मोठा धक्का, तर ठाकरे गटाचे उमेदवार विनायक राऊत यांना 70 संघटनांनी आपला जाहीर पाठिंबा दिल्याने राणे यांचा पराभव निश्चित झालेला आहे. तर नेमके त्या संघटना कोणत्या आहेत त्या सविस्तर आपण बातमी बघूया. कोकणातील विविध संघटनेचे अध्यक्ष तसेच महत्त्वाचे पदाधिकारी यांनी आज कुडाळ येथे पत्रकार परिषद घेऊन विनायक राऊतांना पाठिंबा दिला. यावेळी पत्रकार परिषदेत दक्ष युवक भारत संघटनेचे अध्यक्ष आदित्य बटवले, विहीर तांबे, युवा स्वाभिमानी संघटनेचे अनंतराज पाटकर यांनी त्यांच्या संघटनेसहित अशा 70 संघटनेने राऊतांना पाठिंबा दिला. यावेळी त्यांनी सांगितले की गेल्या 10 वर्षातील राऊतांचं काम असेल किंवा त्यांचा जनतेशी जनसंपर्क यावर आम्ही त्यांना पाठिंबा देत आहोत. या संघटनेचे 5 ते 10 हजार कार्यकर्ते व सदस्य आहेत, त्यासुद्धा पाठिंबा या अध्यक्षांनी जाहीर केला. त्यामुळे नारायण राणे यांची वाटचाल अजून बिकट होत आहेत. त्यावर ठाकरेंची सभासुद्धा झाली, त्यामुळे कोकणातील वारं फिरलं असून आता फक्त राऊत यांची हॅट्रिक बाकी आहेत असं म्हणणं आहे. त्या 70 संघटनेने आपल्या सदस्यासहित पाठिंबा दिल्याने नारायण राणे यांचे डिपॉझिट जप्त होणार याबाबत सुद्धा चर्चा होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, राऊत यांना 70 संघटनांनी दिलेल्या पाठिंब्याचा फायदा होईल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद.